खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरज मतदारसंघावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा दावा, तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा करणार-मनोज बाबा शिंदे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं मिरज मतदारसंघावर दावा केलाय. मिरज मतदारसंघ दोन हजार चौदा पासून राष्ट्रवादीचाच आहे. दोन हजार एकोणीसला आमच्या कोठ्यामधूनच स्वाभिमानी शेतकरी संघटनेला हा मतदारसंघ दिला होता. त्यामुळे यावेळी हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात यावा. राष्ट्रवादीला हा मतदारसंघ मिळाल्यास तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा करणार आहोत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज बाबा शिंदे यांनी दिलाय.
हजार चोवीस येत्या विधानसभेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही मिरज तालुक्यातले सगळे राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्यासाठी आम्ही उमेदवारी मागणार आहोत. येत्या चार दिवसामध्ये आम्ही मेळावा घेणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी आमच्याकडे दोन हजार चौदा साली ही जागा होती. दोन हजार एकोणीस साली आम्ही आमचा घटक पक्ष शेतकरी संघटनेसाठी ही जागा सोडली. त्यावेळी आम्हाला आमचे बाळासाहेब बोनमोरेंना त्या ठिकाणी त्यांच्याकडून उभा केलं होतं. सदुसष्ट हजार मतं त्यांना पडली. आणि येत्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला नक्की खात्री आहे की आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी नक्की शंभर टक्के निवडून येईल. त्यासाठी आम्ही येत्या चार पाच दिवसांमध्ये एक मेळावा घेणार आहोत. इच्छुकांना बोलणार आहोत, कार्यकर्त्यांना बोलवणार आहोत, पदाधिकाऱ्यांना बोलवून त्या ठिकाणी आम्ही पुढील दिशा आमची त्या ठिकाणी आम्ही ठरवणार आहोत. मान्य असणारा, कार्यकर्त्यांना मान्य असणारा त्या ठिकाणी उमेदवार आम्ही देणार आहोत आणि सगळ्या दृष्टिकोनातून तो सक्षम असला पाहिजे, या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहणार.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, मिरज तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, युवक जिल्हा उपाध्यक्ष संदीप वनमाने, युवकचे तालुका अध्यक्ष प्रणव पाटील, माजी नगरसेवक जुबेर चौधरी, माजी नगरसेवक प्रसाद मदभावीकर, व्यापारी जिल्हा अध्यक्ष विराज कोकणे, संजय कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.